देशी गायी आता Rajamata Gomata म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत. देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. राज्य मंत्रिमंडळातील हा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळातील हा महत्त्वपूर्ण समोर निर्णय आलेला आहे, तो म्हणजे देशी गायी Rajamata Gomata म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत. आणि दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
आणि यानंतर नाशिकचे आमचे प्रतिनिधी आहेत किरण गोटूर, यांनी काही गोमातेच्या प्रेमींजवळ संवाद साधलेला आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
गणेश गुळाण फक्त.
अनेक वर्षांपासून गायीला राजमाता म्हणून दर्जा मिळावी खरं तर ही मागणी होती. आज महाराष्ट्र सरकारने एक महत्वाचा निर्णय घेत गायीला राजमातेचा दर्जा दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीवर आपण बोलूयात की नेमकं याचे काय परिणाम जे आगामी काळात जे होतील. अनेक वर्षांपासून मागणी होती, आज ती मागणी पूर्ण झालेली आहे. याचा कितपत फायदा जे येणाऱ्या काळात होईल?
सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी Rajamata Gomata म्हणून घोषित केल्याबद्दल. आम्हा सर्व गोप्रेमी, गोपालक, गोसेवक, गोरक्षक या सर्वांकडून नवरात्रीच्या पूर्वसंध्येला, म्हणजे 2 दिवसावरच नवरात्री आहे, ती ही अमूल्य भेट दिली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यमाता घोषित केल्यामुळे जे गायींचं संवर्धन व्हायला पाहिजे ते आता योग्य प्रमाणात होईल, कत्तलीसाठी जाणार नाही. ज्या काही गाड्या पकडल्या जात होत्या त्यामध्ये जास्त करून देशी गोवंश राहायचा, कारण देशी गोवंशाचं महत्त्व अप्रत्यक्षरित्या कमी करण्यात आलं होतं, त्याच्यावर पूर्णपणे बंदी आता लागू होईल. देशी गोवंश पूर्णतः कत्तलीपासून वाचेल, हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. राज्यमाता हे पद मिळाल्यामुळे राज्य लेवलवर तिच्या संवर्धनासाठी, तिच्या रक्षणासाठी वेगवेगळे कायदे तर असतीलच, पण मुख्य म्हणजे ती वाचेल हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे काही कायदा स्ट्रॉंग होईल, काय अजून पोलीस कडक?